SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या बटनावर क्लिक करा, म्हणजे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवर. नमस्कार, SHETKARINAMA GA news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण आज एक प्रयोगशील शेतकरी सचिन गायकवाड यांच्या शेतामध्ये आणि त्यांच्या गांडूळ खताच्या प्रकल्पामध्ये आलेलो आहोत. आज आपण त्यांच्याकडून गांडूळ खत निर्मिती आणि गांडूळ खतातून विक्रीतून येणारे उत्पन्न याबाबत आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सचिन शामराव गायकवाड.
आपण हे किती दिवसापासून हा प्रकल्प सुरू केलेला आहे?
हा प्रकल्प म्हणजे साधारण 12-13 वर्षापूर्वी आम्ही स्वतःपुरतं 2 बेड बनवले होते घरगुती वापरासाठी.
बर. हां.
तर त्याचा अनुभव चांगला असल्यामुळं, रिझल्ट चांगला असल्यामुळं आम्ही हे नंतर आता हे 8 बेड हे विक्रीसाठी केलेले आहे.
साधारण ह्याची काय म्हणजे पद्धत काय आहे? कधी आपण ह्याचे अंतर किती आहे, दोन बेड ची उंची लांबी याची काय ठराविक उंची असते का, किंवा कशा पद्धतीने ते तयार केलं जातं?
असते सर. ह्याची लांबी साधारण 10 फूट बेडची लांबी आहे.
हां.
एका बेडची 10 फूट लांब आणि रुंदीला 3.5 फूट, उंची 3.5 ते 4 फूट लांब.
बरं. आणि उंची? हां. आणि मग त्याच्यामध्ये आपण गांडूळ खतासाठी काय वापरतो आपण साधारण?
त्याला रॉ मटेरियल म्हणजे अर्धवट कुजलेलं शेणखत, त्यानंतर पाला पाचोळा, परत अर्धवट कुजलेलं शेणखत, असे 3 थर बसतात एकावर एक.
हां. हां. म्हणजे एकावर एक तीन थर द्यायचे.
3 थर, अर्धा पाला पाचोळा, अर्धवट कुजलेलं शेण आणि परत पाला पाचोळा असे.
हां. हां. आणि मग ते आपण ते गांडूळ ते काय आपोआप निर्मिती होती का त्याच्यामध्ये सोडावे लागतात?
नाही नाही, त्याच्यावर सोडावे लागतात. आपण दुसरे जे जुने 2 बेड आहेत त्याच्यातून आपण गांडुळांची नवीन उत्पत्ती केलेली आहे जास्त प्रमाणात.
हां. बरं.
मग त्यातले थोडे थोडे प्रत्येक बेडमध्ये एक एक दोन दोन किलो सोडले की त्यांची आपोआप त्या बेडमध्ये नवीन उत्पत्ती होते.
मग आता आपण 10-15 वर्षापूर्वी आपण म्हणता की 10-12 वर्षापासून आम्ही 12 वर्ष, मग तेच गांडूळ आपण परत त्याचीच निर्मिती केलेली आहे का?
हो, 12 वर्ष झाले. हो, त्याची संख्या भरपूर वाढलेली आहे.
हां.
आता आमच्या या प्रत्येक बेडमध्ये 4-5 4-5 किलो गांडूळ आहेत आता एका बेडमध्ये.
म्हणजे आता एका बेडमध्ये मग साधारण ते किती दिवस लागतात त्याला, गांडूळ खत तयार व्हायला किती वेळ लागतो त्याला?
गांडूळ खत पूर्ण तयार व्हायला कमीत कमी 4 ते 4.5 महिने एका बेडला लागतात भरल्यानंतर.
बरं. आणि ते प्रोसेस काय म्हणजे कशा पद्धतीने होतात का? आपण एकदा त्यांना सोडलं की काय नंतर काय बघावं लागतं काय?
नाही नाही नाही, ते भरतानाच पण बेड भरताना पण एकदम तिन्ही थर लावून चालत नाही, ते टप्प्याटप्प्याने भरावं लागतं.
हां.
कारण की शेणखत एकदम भरलं तर ते गरम हीट असते, त्यातली हीट निघून गेल्यानंतरच आपल्याला ते वरचे थर द्यावे लागतात.
हां. हा, म्हणजे जास्त गरमाईने ते गांडुळांवर परिणाम.
एक एक गांडूळ मरतात आणि त्याच्यासाठी बेड भरताना पण एक थर दिल्यानंतर एक साधारण 8-10 दिवसाचा गॅप द्यायचा, त्यानंतर परत दुसरा थर द्यायचा, 8-10 दिवसाचा गॅप द्यायचा, परत दुसरा थर द्यायचा, असं खंडवत खंडवत नंतर भरायचं.
हां. हां हां. आम्हाला 3 वेळा ते बेड भरावं लागते
हा, तीन वेळा भरले की बेड पूर्ण होतो.
8 दिवसाच्या अंतराने.
8 दिवस, 8 ते 10 दिवसाच्या अंतरावर.
मग आपल्याला कुजलेलं शेणखत शेण लागतं का त्याला असं आपलं ताजंच असेल असं नाही?
नाही नाही, ताजं चालत नाही, कारण की ताज्यात हीट जास्त असते, त्याच्यामुळं हीट गरम शेणखत चालत नाही, त्याला गार झाले थंड अर्ध अर्ध हा अर्धवट कुजलेलं साधारण 1-2 महिन्याचं जुनं शेणखत लागतं.
हां, म्हणजे हां, म्हणजे थोडं आपल्या कुजलेलंच उकरड्यातलंच आपल्याला टाकावं लागेल. मग साधारण शेणखत आणखीन समजा आता एकाकडे शेणखत उपलब्ध नसेल तर मग काय त्याला पर्याय आहे का काय? का महत्वाचा घटक त्यातला शेणखतच?
शेणखत कारण की शेणखताचाच आहे महत्वाचा घटक का
हा, म्हणजे ज्याच्याकडे 2-4 जनावर आहेत त्याला आपल्या,
त्याला 2 बेड आपले घरगुती केले तरी चांगल्यापैकी होऊ शकतो.
म्हणजे समजा एखाद्याकडे 4 गाय आहेत तर त्याच्यामध्ये किती त्याला,
4 गायत 2 बेड आरामशीर होऊ शकतो त्यांचे.
मग एका बेडमध्ये साधारण किती खत तयार होत?
एका बेडमध्ये 40 किलोचे 15 ते 16 बॅग तयार होतात.
15 ते 16. हां हां
40 किलोचे बॅग एक बेड पूर्ण काढल्यानंतर तर ते 40 किलोचे 15 ते 16 बॅग निव्वळ पूर्ण तयार झालेलं गांडूळ खत मिळतं.
हां. मग किती वेळ लागतो त्याला? किती 4 महिने, पूर्ण 4 महिने.
4 महिने, 4 ते 4.5-5 महिने लागतात पूर्ण तयार व्हायला भरल्यानंतर.
मग तयार झालेलं आपल्याला कसं लक्षात येतं?
तयार झालं आपण उकरून बघितलं ना की ते तयार झालेलं कळतं लगेच.
हां, मग पूर्ण भुसभुशीत होतं.
हा, पूर्ण भुसभुशीत म्हणजे चाळल्यानंतर चहा पावडर जशी असते त्या प्रमाणात तयार होतं.
हां, मग आता हे आपण काढले टाकताना कसं मग ते आपण गांडूळ कसे बाजूला काढायचं का?
गांडूळ खत आता हे चाळलं, हे तयार झालेलं खत आहे.
हां
हे तयार झालेलं आपण चाळणीने, मोठे चाळणी होलची चाळण घेतो, चाळणीने चाळतो, म्हणजे त्यातले गांडूळ निवडून काढायचे, जे कचरा असतो तो काढायचा, आणि जे चाळलेलं पूर्ण तयार झालेलं शेणखत गांडूळ खत पूर्ण गांडूळ खतच आपण विक्रीसाठी देतो.
हां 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 हां. मग आता सगळा अख्खा बेड चाळावा लागतो का सगळं?
हो, पूर्ण सगळं चाळायला लागतो, त्यातला कचरा गांडूळ जे आहेत ना ते परत दुसऱ्या बेडमध्ये टाकायचे.
हां हां हां. म्हणजे नवीन आपण बेड तयार करणार आहे त्याच्यामध्ये.
हा, नवीन बेड भरणार आहे त्यामध्ये टाकायचं चाळलेलं.
हां, म्हणजे एका बेडसाठी 5 किलो गांडूळ आपल्याला
नाही नाही, 2 किलो असले तरी भरपूर होत, कारण त्यांची उत्पत्ती त्यात वाढत राहते.
हां हां.
नवीन
साधारणतः विक्रीसाठी आपल्याला कसे म्हणजे काय कशा दराने विक्री होते किंवा?
आपण 10 रुपये किलो प्रमाणे म्हणजे 400 रुपयाला एक 40 किलोची बॅग देतो आपण.
हां, मग शेतकरी नेतात का ते?
नेतात भरपूर, कारण की त्यांना अनुभव आलेला आहे, त्याच्यामुळं लोकांना उलट वेटिंग आहे, कारण की तेवढं स्पीडने तयार होत नाही आपल्याकडे.
हां, म्हणजे ते गांडुळांच्या गतीनुसारच आपल्याला चालावं लागतं.
हा, ते तयार.
आता आपल्याकडे किती बेड आहेत?
आत्ता 8-10 बेड झालेत आपले.
10 बेड. पण ते 10 बेडसाठी आपल्याला जनावर किती म्हणजे किती हां हां.
माझ्याकडे 10 गाय आहेत जर्सी, 2 खिलार गाय आहेत आणि 4 बारके कालवड आहेत.
त्याचं शेण आपण मग उकरण्यामध्ये टाकतो.
हा, उकरड्यात टाकून त्याच्यानंतर मग आपण बेडमध्ये भरतो.
एका बेडमध्ये साधारण किती शेण लागतं म्हणजे आपल्याला काय सांगता येईल की एवढ्या पाट्या लागेल किंवा काय? एक बेड
आता तसा परफेक्ट अंदाज नाही सांगता येणार, पण साधारण एक 50 एक गमाली एका बेडला लागतो.
म्हणजे पाचट असेल ऊसाचं पाचट आणि त्याच्यावर मग ऊसाच्या पाचट आणखीन काय गवत वगैरे काय लागलं?
हा हा, त्याच्यावर शेण ना, ऊसाची पाचट, आपलं वाड, बाजरीचं सरमाड,
हां हां, सरमाड सुद्धा बाजरी हां.
पाला पाचोळा असं रॉ मटेरियल चालतं सगळं.
हां.
झाडाचा पाला वगैरे वाळलेला असं असं चालू, ओलं नाही चालत.
हां. आता तुम्ही म्हणला की मी 12 वर्षापासून आपण तुम्ही वापरताय.
हो, जुनं. आम्ही घरगुती म्हणजे ना सुरुवातीला 12 वर्षापूर्वी 2 बेड आपले घरगुती झाडाखाली बनवले.
बरं. हां.
त्याला काही शेड मारलेलं नव्हतं, आपल्या स्वतःपुरतं.
हां. हां.
तर त्यानंतर त्याचं आपण ते कंटिन्यू वापरतच होतो आणि त्याची गांडुळांची उत्पत्ती पण चांगली होती.
हां.
आणि नंतर मग हे नंतर थोडंसं आता जैविकमुळं थोडीशी मागणी वाढल्यामुळं आम्ही हे विक्रीसाठी
हां. म्हणजे लोकांमध्ये आता जैविक शेतीचं जे प्रसार झालेला आहे, त्याच्यामुळं आता लोक आता गांडूळ खताचा
हो, वाढलेला आहे. गांडूळ खताकडे वळलेले आहेत. मागणी पण भरपूर आहे आणि लोकांना रिझल्ट पण आलेला आहे चांगला.
साधारण काय म्हणजे फरक काय पडतो? म्हणजे आपल्याला रासायनिक खत असेल किंवा आपलं इतर शेणखत असेल, त्याचा आणि ह्याचा वापरल्यानंतर काय येतं?
तर नाही नाही, शेणखतापेक्षा तुम्ही समजा एकरी 4 डम्पिंग जरी शेणखत टाकलं तर 5,000 रुपये डम्पिंग, एका डम्पिंगची म्हणजे ट्रॉलीची किंमत आहे शेणखत, प्युअर शेणखत.
हां. ट्रॉलीचं. हां. हां. हां, बरोबर आहे. हां.
तर ते जर तुम्ही 1 एकरासाठी ह्याच्या 20च बॅग वापरा.
8,000 रुपयाचं आपल्याला वापरलं तरी त्याच्यापेक्षा जास्त चांगला रिझल्ट येतो.
रिझल्ट
ते कशा कशा पद्धत कुठल्या कुठल्या पिकाला चालतं?
सगळ्या पिकांना चालतं. आता आम्ही ऊसाला जास्त करून वापरतो, पण ऊसाला रिझल्ट चांगला आहे.
हां.
ऊसाला ॲव्हरेज आणि जे मुळांची संख्या वाढते, ऊसाचं जाडी वाढते, उत्पन्न वाढते, तुमचं ॲव्हरेज वाढतं सगळ्या.
हां. हां.
आणि फळबागेला पण एक नंबर चालतो.
साधारण वर्षभरामध्ये आपल्याला किती घरचं आपण तुम्ही आता घरी पण तुम्हाला लागत असेल हे शेतीसाठी, मग विकून आपण साधारण किती उत्पन्न मिळतं ह्या?
हो, बरोबर. ते साधारण वर्षभरात आता साधारण आहे 200 बॅग निघतात आमच्या.
हां.
200 बॅग.
मग 80,000 रुपये, लाखभर रुपये तुम्हाला त्याच्यातून मिळतात ह्याचं, म्हणजे घरचं तुमचं भागून सुद्धा.
हो, नाही. हो, घरचं बाग.
मग साधारण आता त्याच्याबरोबर त्याचं पाणी सुद्धा खाली
हो, ते व्हर्मी वॉश म्हणून आहे.
वर्मी वॉशमधून निघतं तर हां.
हां, गांडूळ कल्चर. तर ते 20 रुपये लिटर आपण विकतो.
हां.
पण त्याचा रिझल्ट एवढा आहे, त्याचा फवारणीसाठी पण ते चालतंय आणि आपण ड्रिपमधनं सोडायला किंवा मग ऊसातनी आपण पाटपाण्यातून सोडायला ते पण चालतं.
हां. हां.
त्याचा रिझल्ट पण चांगला आहे.
मग ते कसं 20 रुपये लिटरने विकतात.
20 रुपये लिटर विकतो.
साधारण त्याचं प्रमाण काय? समजा आता एखाद्या एकरभरचं ड्रीपमध्ये सोडायचं असेल,
ते फवारणी करायला तुम्हाला आहे ना 15 लिटरच्या पंपाला 1 लिटर त्याचं प्रमाण आहे वापरायला.
हां, 15 लिटरच्या प्रमाणाला 1 लिटर.
1 लिटर फर्मीवॉश वापरायला असं प्रमाण.
हां. हां. आणि ड्रीपमधनं त्याला जर बॅलरमध्ये सोडायचं
बॅलरमध्ये सोडायचं म्हटलं तर साधारण 20 ते 25 लिटर बॅलरला लागेल.
एका 200 लिटर साधारण ती कधी सोडतायत?
200 लिटर.
समजा उसाला सोडायचे ते तर लहान
कधी तुम्ही लहान असताना सोडू शकता, बांधल्यानंतर सोडू शकता, बांधण्याच्या टायमिंगला अगोदर कधी सोडू शकता, पण त्याचा रिझल्ट आहे.
हां. तसं शेतकरी नेतात का किंवा फवारणीसाठी नेतात?
नेतात, हो, नेतात नेतात. फवारणीला गव्हाला, छोट्या पिकांना आहे ना फवारणीला भरपूर नेतात लोक.
आता समजा तुम्ही म्हटलं की 4-4.5 महिने ह्याला लागतात एका बेड तयार करायला, तर मग त्याच्यावरून आपल्याला व्हर्मी जी वॉश आहे ती किती तयार होते त्याच्यात?
हो, तयार व्हायला. नाही, त्याचं जास्त प्रमाण नाही. साधारण आपण 100 लिटर जरी पाणी एका बेडला फवारलं तर 100 लिटरला साधारण एक 5 ते 10 लिटर तुम्हाला व्हर्मी वॉश मिळेल.
हां. म्हणजे 4 महिन्यामध्ये.
हा, 4 महिने. नाही नाही, एकदा फवारणी केली ना, समजा 100 लिटर आपण पाणी एका बेडमध्ये एवढं एकदम वापरत नाही आपण, जसं लागते तसं वापरतो.
बरं. हां. वापरत नाही. हां.
पण त्याचं प्रमाण पण कमी आहे, कारण की ते मोरून येणार आहे, पूर्ण शोषलं जातं.
खालनं ते मुरून येणार खाली. हां.
गांडुळांना जेवढं लागते तेवढं घेतात आणि जे बाकीचं राहिलं ते त्यातून निचरा होऊन जे बाकीचं निघतं ना ते त्याचं प्रमाण पण कमी आहे.
हां. हां. मग साधारण किती आपल्याला 4 महिन्यामध्ये किती लिटर साधारण ते अंदाजे तुम्हाला
साधारण एक 10 ते 15 लिटर एका बेडमधून निघते.
निघतं एका ह्याच्या वेळेस, एका त्या बेडमधून 4 महिन्याच्या काळामध्ये?
हां. एका बेड 4 महिन्यात. हां.
तर आता हे तर आपण हे ते सुरू केलेलं आहे साधारण एक 8-10 तुमच्याकडं बेड आहे, तर 8-10 बेडमध्ये तुमची किती शेती ह्याच्यावर आपल्याला तुम्ही शेत?
हो. हं. आता तसं पाहायला गेलं ना, माझी 7.5 एकर शेती आहे.
बर,
तर 7.5 एकराला साधारण 2 बेड जरी असले ना, आपले घरगुती वापरासाठी 2 बेड असले तरी भरपूर होतात.
घरगुती. हां, मग 2,
कारण की टप्प्याटप्प्याने आपण टाकत राहतो.
हां, म्हणजे एका वेळेस काय सगळं टाकत नाही आपण.
हां, ऊसाला जरी एकदा 20 बॅग टाकले तरी परत काय त्याला बाकीचं मटेरियल रासायनिक असतं, त्याच्यामुळे काय एवढं टाकायची गरज पडत
आपल्याला जर लोकांना आपण म्हटलं असतं की काय नाही आता रासायनिक खताचा वापरच करायचा नाही आणि हेच फक्त वापरायचं, तर चालू शकेल का तसं?
नाही. लोकांची मानसिकता नाही ना तयार.
नाही नाही, लोकांची मानसिकता, समजा तुमचा अनुभव असा की चालू शकतो, तसं होऊ शकतं
नाही, नाही, मी तर अजून 2 वर्षांनी आहे ना पूर्णपणे हेच वापरणार. म्हणजे आता आमचं 70% आलेलं आहे.
म्हणजे? हां, म्हणजे आता 70% फक्त तुम्ही 20% फक्त तुम्ही रासायनिक वापरताय आणि 70% तुम्ही हे वापरताय.
रासायनिक वापर. 30% रासायनिक वापरतो आणि 70% हां, शेणखत, लेंडी खत, गांडूळ खत अशी खतं, जीवामृत त्याच्यावर आपण वापरतोय.
आणि हां हां,
आणि
म्हणजे जर तुमचा असा विश्वास आहे का की काय नाही, आपण जर शेतकऱ्यांनी ह्याचा जर अवलंब केला तर 100% तुम्हाला रासायनिक खतापेक्षा चांगल्या पद्धतीचं उत्पन्न तुम्हाला या.
उत्पन्न चांगलं होणार आणि तुमचा खर्च पण कमी होणार.
हां,
रासायनिक खताचा जो खर्च आहे भरपूर मोठ्या प्रमाणात, तो कमीच होणार नक्कीच.
आता तुम्ही अनेक वर्ष शेती करताय, तर आपल्याला ते हे गांडूळ खत तुम्ही टाकताय शेतीमध्ये आणि रासायनिक खत पण तुम्ही वापरत होता, शेतीच्या दर्जामध्ये किंवा शेतीच्या मगदुमामध्ये काय फरक वाटतो?
हं. बरोबर. नक्कीच, नक्कीच.
काय?
ह्याच्यामुळं काय होतंय, जमिनीचा पोत सुधारतो.
हां
जे चोपण जमीन पाण्यामुळं किंवा मग रासायनिक खतामुळं जे जो कस कमी झालेला आहे जमिनीचा, ते गांडूळ खत भरून काढतो.
हां हां
आणि भुसभुशीत प्रमाण जो आहे शेतातला, तो वाढतो गांडूळ खतामुळे.
हां, गांडूळ खतामध्ये.
हं.
हां, म्हणजे ती जमिनीची जी मगदूम आहे की जमिनीची दर्जाची वाढते ते.
की नक्कीच, नक्कीच. कस वाढवतंय, दर्जा वाढवतंय, जागेवर येते जमीन. कारण की रासायनिक खतामुळे काय झालेलं, आजार पण तेवढ्या प्रमाणात वाढलेत आणि जमिनीचा पोत एकदम कमी झालेला आहे.
आता तुम्ही आपण खत टाकलं, आता खत टाकल्यानंतर गांडूळ आपण काढतो त्यातली, पण ते गांडुळातली अंडी मात्र आपण काढू शकत नाही त्याचा.
हो, पण त्याच्यातच असतात. मग तो फायदा शेतकऱ्यांना काय होतो, अंडी आणि छोटे जे गांडुळाचे पिल्लं आहेत, ते त्यात खतात जातात, आपण जे देतो त्यांना.
मग हां हां, बरं, हां हां,
त्याच्यामुळे त्यांच्या शेतामध्ये ते त्याची उत्पत्ती तयार.
उत्पत्ती होती आणि मग ती तिथं सुद्धा म्हणजे इथं जी तुमच्या खतामध्ये जी प्रक्रिया सुरू आहे तिथं ती गांडूळ शेतामध्ये जाऊन ते चालू होते.
हां. ते तिथे शेतामध्ये चालू चालू होते, चालू होते.
त्याच्यामुळं मग आता तुम्ही बघितलं की तुमचा वापर तुम्ही करताय अनेक वर्ष, पाणी देण्याच्या बाबतीत काय होतंय की पाणी रासायनिक खत वापरत असेल त्यावेळी जमिनीला पाणी दिल्यानंतरची परिस्थिती आणि गांडूळ खताच्या जमिनीला पाणी देण्याची, पाणी कमी लागतंय का किंवा काय असं काय?
हं, हं. कमी लागतं. पाणी ह्याच्यामुळं पाणी कमी लागतं. रासायनिकमुळं काय होतं, जरा शोषून हीट असल्यामुळं शोषून घेतं आणि त्याला पाणी जास्त लागतं.
हां, म्हणजे कडक रासायनिक ह्याच्यामुळे जमीन कडक होते आणि ह्याच्यामुळे जमीन भुसभुशीत भुसभुशीत पण आहे.
कडक कडक येते. भुसभुशीत, भुसभुशीत, भुसभुशीत. बरोबर.
पिकांवर काय परिणाम होतो साधारण?
हं.
पिकांचे काय तेज म्हणा किंवा काय काय वाटतं?
साहजिकच, साहजिक. आता हे समोर तुम्ही घास दिसताय, त्याला गांडूळ खत वापरलेलं.
हां हां,
तर ते पिकामध्ये पण फरक दाखवतो.
असं आहे की काळोखी तुमची येते, केसदारपणात पानाची रुंदी वाढते, साईज वाढते.
हां
आपल्याला हे वीट वीट बांधकाम असल्यामुळे ना त्याला वीट एकदा ओली झाली, बक्कम नाही पण बक्कम तर राहतेच, पण ते गांडुळांना जेवढं पाणी लागतं ना ती वीट आतून प्लॅस्टर करत नाही आपण ही बेड.
हां, भक्कम राहते. हां हां हां, बरोबर आहे. म्हणजे आतल्या बाजूने आपण प्लॅस्टर केलेलं नाही ते.
वीट ओली राहते, त्याच्यामुळे त्यांना पाणी ज्यावेळेस कमी पडतं ना त्यावेळेस विटेतून पाणी घेतात, विटेतून पाणी घेतात, तो फायदा आहे.
हां, विटेच्या बाजूला जातात ते. हां, म्हणजे ह्या विटेच्या आपण बांधलेल्याचा हा फायदा होतोय.
आणि गारवा जास्त राहतो, प्लॅस्टिकमध्ये गरमाई जास्त होते, त्याच्यामुळं मग ते त्यांची वाढ उत्पत्ती पण कमी होते आणि गांडूळ खत तयार व्हायला वेळ लागतो.
हां, आता हे किती कधी केलेलं आहे, किती दिवसापूर्वी केलेलं आहे, किती वर्ष झाली?
हे 2 वर्ष झालं. आता हे 4 बेड आत्ता बांधलेले.
2 वर्ष. हां हां हां. तर आता हे आपण बघितलं की मध्ये तुम्ही अंतर काय ठेवलेलं नाही, ते जोडूनच घेतली, मधली भिंत वाचवली तर.
जोडून म्हणजे आपलं हा आपला खर्च वाचवला दोन्ही
हां हां हां, म्हणजे दोन बेडची मधली भिंत एकच समाई केली.
हा समाई केलेली कम म्हणजे सेपरेट सेपरेट पाहिजे ना, ती समाई केली आपण, एक भिंत वाचवलेली म्हणजे जागा पण वाच.
हां हां, साधारण आता हे 2 बेड आपण हे केले, तर त्या 2 बेडसाठी विटा किती आणि किती खर्च येईल शेतकऱ्यांना?
आता हे 4 बेड बांधलेले आहेत मी, साधारण मोठी वीट वापरलेली आपण, तर टोटल सगळा खर्च वीट, हा वीट, सिमेंट, वाळू, गवंडी, प्लॅस्टर सगळं, पाण्याची टाकी सगळं 25,000त 4 बेड तयार झाले.
हां हां, नवीनची वापरली. हां हां, 4 बेड तयार झाले. फक्त त्याला बाहेरच्या बाजूनेच प्लॅस्टर करायचे, आतल्या बाजूने प्लॅस्टर, तळामध्ये फक्त कोबा कर साधारण.
हा आतून प्लॅस्टर करायची गरज नाही. हा आपण फरशी टाकली. कोबा काय होतो, ओला वा सारखा असतो ना, ते कोबा टिकत नाही.
हां हां, हा ओलसरपणासारखा राहिल्यामुळं.
आणि हा ते कोबा काय होतं, निघून गेला की मग ते गांडूळ त्यातून पांगले जातात.
हां, पांगले, बरोबर. हां हां,
फरशी असली म्हणजे फरशीवरून काय जात नाही कुठं आणि पाणी निघतं, महत्वाचं.
मग पण आपल्याला ज्या बाजूला आपण नळी ठेवलेली त्या बाजूला आपल्याला उतार करावा लागेल, म्हणजे मग त्या बाजूने पाणी बाहेर
उतार करतो आपण, पाणी निघतं, पाणी निघायसाठी पाईप टाकतो ना, त्याला जोडणार आणि तिकडे उतरणार.
मग ती म्हणजे वरती आपल्याला सावली असणं गरजेचं आहे.
सावली गरजेची, झाडाखाली असलं तरी चालतं तुमचं, फक्त सावली पाहिजे, उन्हात नाही पाहिजे.
हां, चालतंय. हां, सावली असली पाहिजे. आता इथं तुम्ही झाकून ठेवलेले म्हणजे पोती वगैरे टाकलेले, तर पोती.
झाकून म्हणजे हे काय होतंय, पक्षी त्रास देतात गांडुळांना.
हां, पक्षी खातात. हां
हा ओपन असलं ना की ते उकरून कावळे, बगळे, हे सुतार पक्षी एक जास्त त्रास देतो आम्हाला, तो उकरून गांडूळ खातोय.
हां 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 हां, म्हणून मग त्याला झाकून.
म्हणून झाकलं ना, हे पाला पाचोळा किंवा मग पोती टाकली की झाकलं म्हणजे त्याला गारवा पण राहतो आणि पक्षी त्रास देतो.
आता इथं मध्ये पाईप दिसत आहेत मध्ये काय काय ठिकाणी.
हा ते पाईपची सिस्टीम नवीनच केलेली आहे आम्ही, त्याला होल मारलेले, हे 3.5 इंची पाईप केलेले आपण, तळापर्यंत सोडलेले आणि त्याला होल मारले.
हां हां हां, बर.
त्यांनी काय फायदा होतोय, ज्यांनी हवा आतमध्ये शिरते, म्हणजे गांडुळांना जी लागणारी हवा आणि आतमध्ये जी गरम हवा तयार होणार आहे ती बाहेर निघते आणि फ्रेश हवा पण आत आरपार होते.
हां हां, ती तिथनं बाहेर. हां, आतमध्ये.
म्हणजे आतलं जे हीट आहे ती कमी होण्याला मदत करते आणि नवीन हवा पण त्यांना जेवढी पाहिजे तेवढी आतमध्ये
हां, मग याच्यामुळे गांडुळांची संख्या वाढती का त्यांचे खत तयार करण्याची क्षमता वाढती?
तयार करण्याची क्षमता वाढते लवकर.
म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर ते बेड खतासाठी
हा कारण की शेणखतामुळे काय होतं, थोडंसं गरमाई तयार तयार होतेच.
गरमाई हिट राहते त्या. हां,
किती जरी एक आपण शिळं खत म्हणजे वापरलं तर पाणी हे केलं ना की ते गरमाई राहतेच, त्याच्या चालत नाही.
वापर. हां, हां, म्हणजे गांडुळांना हिट चालत नाही जास्त, त्यांना गार हवा पाहिजे.
हीट गारच लागतं, गारच पाहिजे.
मग आता पाणी आपल्याला मारावं लागतं, ते साधारण किती मारावं?
पाणी साधारण एक 10 दिवसांनी पाणी मारावं लागतं.
10 दिवसांनी ते.
फक्त आपलं वापसा पद्धत ठेवायची, म्हणजे वरच्या वर नुसतं ओलावा राहील अशा पद्धतीने ठेवायचं.
हां हां, म्हणजे आपल्याला जर ह्या बेडची आता तुम्ही म्हटलं की 10 फूट लांबी आहे याची, 10 फूट, मग 10 फुटामध्ये साधारण किती पाणी आहे?
हा 10 फूट.
2-3 बादल्या मारावं लागतं.
हा 3 बादले भरपूर भरपूर होते.
3 बादल्या पाणी भरपूर, 10 दिवसांनी 3 बादल्या जरी मारल्या.
हा 10. आता कसं आहे, उन्हाळ्याच्या दिवसात 8-10 दिवसांनी आणि तुम्ही पावसाळ्याच्या दिवसात 15 दिवसांनी मारलं तरी चालतं.
हां हां, तर मग ती व्यवस्थितपणे तयार तयार
जास्त पाण्याची गरज नाही, तयार होत. जास्त पाणी पण चालत नाही. जास्त पाणी जर मारलं त्यांना मुवमेंट करा येत नाही.
मुवमेंट करता येतं, म्हणजे वापसा पद्धत राहिली पाहिजे, त्यांना हालचाल करता आलं.
हा वापसा हालचाल फिरता आलं पाहिजे. जेवढं फिरतील तेवढं ते खत तयार करतात.
आता हे जे गांडूळ आहेत ते त्यांची जाती असतात का किंवा काय, ती कुठल्या जातीची का किंवा काय?
जाती जाती हे ॲसेनिया फोटिडा म्हणून जाते.
बरं, हां
तर ही जात अशी आहे, ह्याला उत्पत्ती पण जास्त आहे आणि त्याचं गांडूळ खत तयार करण्याची प्रक्रिया क्षमता ही जास्त आहे, म्हणजे खाण्याची क्षमता ही जास्त आहे.
हां, क्षमता त्यांची जास्त.
गांडुळाला डोळे नसतात, ते फक्त ते ह्याच्यावरून नुसतं खात राहतं, खात राहतं, सोडत राहतं, खात राहतं, सोडत राहतं.
हा, डोळे नसतात, बरोबर. हां हां हां
त्याच्यामुळं ते हे जे जात आहे गांडुळांची, हे जे गांडूळ खत तयार करण्याची क्षमता भरपूर आहे आणि उत्पत्ती पण भरपूर आहे याची संख्या हा भरपूर आहे.
हां, आता ह्याची हा म्हणजे त्यांची संख्या पण उत्पत्ती संख्या साधारण आपण मार हा म्हणजे मग जो खत टाकेल शेतामध्ये, जो गांडूळ खत टाकेल त्यांनी मात्र ही काळजी घेतली पाहिजे की त्याला रासायनिक खत असेल किंवा कीटकनाशक असतील किंवा जास्त पॉवरची औषधं असेल ती त्याला जमिनीमध्ये सोडून चालणार नाही.
तर मग गांडूळ शेतात राहतच नाही. हा काळजी. हा नाही नाही, बाकीचे रासायनिक खत तुम्ही चालू शकता, फवारण्या तुम्ही तणनाशक मारू शकता, पण ते जे हुमणी मारते ना, हुमणी मारते म्हणजे ते किडा तो मारतोय आणि हुमणीपेक्षा जरा कमकुवत आहे गांडूळ, नाजूक आहे गांडूळ.
हां हां हां, हुमणे मारण्यासाठी. हां हां, मग त्याच्याबरोबर ही गांडुळं पण मारतात. नाजूक नाजूक आहे. हां, ती गांडूळ मारतात.
हुमणी मारते म्हणलं तर ते गांडूळ पण मारूनच टाकणार.
हां, म्हणजे मग ती काळजी घेतली पाहिजे, म्हणजे क्लोरो वगैरे ही अशी जी झाल औषध आहे ती त्या माणसानं.
काळजी. हा ते हा कमी तुम्ही जैविक जे आहेत ना कारखान्याचे वगैरे, तर ते सोडल्यानंतर काहीच अडचण नाही.
हां हां, मग जैविक खतं किंवा औषधं सोडले तर काय प्रश्न नाही.
हा म्हणजे गांडूळ ह्या हुमणीसाठी जे सोडतो ना क्लोरो, त्याऐवजी जैविक सोडलं तर मग गांडुळांना काही इफेक्ट होत नाही.
हां, इफेक्ट होत नाही, बरोबर. मग आता ह्याला आपल्याला बाकीचे समजा आता असं काही रोग किंवा काय असे मरण्याचं प्रमाण किंवा असं काय वाटतं का?
ह्याला फक्त मुंगी लागली नाही पाहिजे.
हां
लाल मुंगी, काळी मुंगीने काय होत नाही, फक्त लाल मुंगी तयार नाही झाली पाहिजे. ह्यात बेडमध्ये नाही गेली.
हां
लाल मुंगी काय होतं, ती चावली की गांडूळ मरतो.
हां, लाल मुंगींनी.
लाल मुंगी, पांढरी मुंगीने काय होत नाही.
हां, म्हणजे तुम्ही सांगितलं 5-7 एकर तुमची शेती आहे. तुम्ही आता रासायनिक खत जवळजवळ 70% तुम्ही कमी केलेलं आहे.
7 एक वा कमी केले.
तर आपल्याला असं गणितामध्ये किंवा पैशामध्ये आपल्याला सांगता येईल का की बाबा एवढं पैशाचं रासायनिक खत तुमचं वाचेल आणि एवढं खत आहे त्याला जरी गांडूळ खताचे एवढे पैसे असले तरी तुमच्या शेती चांगल्या पद्धतीने किती साधारण रासायनिक खताचे किती पैसे वाचतील किंवा त्याचे?
तसं तसं तुम्ही जरी रासायनिक जरी 50% वापरलं तरी ते तुमचे 40,000 ते आणि साधारण ह्याला 10-15 हजार जरी वाढले तर तरी 40-55 हजार, म्हणजे तुमचे जवळजवळ 25,000 रुपये वाचतील.
म्हणजे एखाद्याने जर 50, 70, 75 हजार रुपये त्यांनी जरी खर्च केला नाही आणि त्याच्याऐवजी जरी त्यांनी 25,000 रुपये नुसता ह्याच्यावर केला तरी त्याचे 50,000 रुपये त्याचं.
केला. आणि एकदाच 25,000 खर्च आणि बेडला तुमचं कायमस्वरूपी ते चालू राहणार आहे ना बेड बांधल्यानंतर.
हा, चालू राहणार, बरोबर. हा, नाही नाही, खत टाकताना शेतामध्ये शेतामध्ये त्यांनी जर तुमच्याकडचं 25,000चं नेऊन खत टाकलं तर त्याचं त्याला त्याला त्यांनी टाकल्याच्या म्हणजे 75 हजाराचं जी रासायनिक खत टाकणार आहे त्याच्याऐवजी 25,000चं जरी खत टाकलं तरी तुम्हाला त्याच्या तोडीचं त्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न नक्की तुम्हाला.
हा हा शेतामध्ये. हम्म, हम्म. बरोबर. जास्त उत्पन्न नक्कीच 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 देणार.
फक्त आता शेतकऱ्यांनी बेड तयार करणं ही करणं करणं.
हा, स्वतःपुरतं करा मी तर म्हणेल, कारण की दोन बेड जरी केले स्वतःनी, एक जर बेड केलं तरी भरपूर दोन दोन वर्षातून दोनदाच बेड निघू द्या.
हां हां. आता समजा आपण म्हटलंय, समजा एखाद्याकडे शेत जनावर नाहीत काय नाहीत, तर त्याला किती एक ट्रॉली त्यांनी आणलं शेणखत, समजा 5,000 रुपयाची ट्रॉली आणली त्यांनी, तर त्याच्यामध्ये दोन बेड त्याचे तयार होणार, दोन बेड त्याचे तयार होणार.
हम्म, हम्म. हा, आरामशीर आरामशीर. हा, एका ट्रॉलीमध्ये दोन बेड आरामशीर भरणार.
हा, दोन बेड त्याचे तयार होणार त्यांनी.
हम्म.
म्हणजे त्यांनी जर खत आणायचं आणि ते टाकण्याऐवजी ज्यावेळेस त्याला मिळेल त्यावेळेस त्यांनी बेडमध्ये नुसतं गांडूळ खताच्या जे आणून भरून ठेवलं बेडने तरी सुद्धा त्याला तो पर्याय शेतीला उपलब्ध होतो.
हा हा, भरून ठेवलं तरी चालतं. हो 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 हो, बरोबर.
धन्यवाद. हा व्हिडिओ आपणाला आवडला असेल तर मित्रांना शेअर करा आणि आपल्याला जर गांडूळ खत हवं असेल तर स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करून आपण आपल्या शेतीसाठी गांडूळ खत उपलब्ध करून घेऊ शकता.